नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या आपण कोरोना संदर्भात विविध मुलाखती घेतोय आणि आज आपण कोरोना ज्या क्षेत्राशी संबंधित आहे त्या आरोग्य क्षेत्रातल्या दिग्गजांना भेटणार आहोत. मी Thinkbankच्या बिहाइंड the scene मध्ये स्वागत करतो डॉक्टर अभय बंग सरांचं. सर, तुमचं मनापासून स्वागत. बंग सरांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला आहे, त्यांचा वेगळा परिचय द्यायची गरज नाही.
नमस्कार.
सार्वजनिक आरोग्यच्या क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे. पद्मश्री सारखा पुरस्कार मिळालाय, जॉन हॉपकिन्सचे ते प्रेस्टिजियस अल्युमिनी आहेत आणि असंख्य पुरस्कार मिळालेले आहेत. गेले कित्येक दशकं महाराष्ट्राचं मन सार्वजनिक आरोग्य क्षेत्राबद्दल घडवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यामुळे कोरोनाबद्दल त्यांच्याशिवाय अधिक चांगलं कोण बोलू शकेल. त्यामुळे फारसा वेळ न दवडता मी सरांशी संवादाला सुरुवात करतोय. सर, माझा पहिला प्रश्न अत्यंत स्वाभाविक आहे. गेल्या आठवड्यामध्ये एक तुमच्याबद्दलची बातमी मी वाचली की जिथे तुम्ही असं म्हणालेला होतात की सध्याच्या कोरोनाच्या केसेस हे हिमनगाचं टोक आहे. तर या तुमच्या वक्तव्या पाठीमागं नक्की काय लॉजिक आहे आणि तुम्ही असं का म्हणताय?
या नेमक्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी एक दोन गोष्टी फक्त प्रास्ताविक, की माझ्या गळ्यात जरी मास्क असला तरी वैद्यकीय मास्क बाजूला ठेवून आणि वैद्यकीय चष्मा बाजूला ठेवून मी बोलायचा प्रयत्न करेन.
हो, अच्छा.
रोगाच्या निमित्ताने खरं म्हणजे आपल्या समोर एक इतिहास घडतो आहे.
हम्म
एक वादळ किंवा भीतीची छाया घोंगावते आहे.
हम्म
1918 साली स्पॅनिश फ्लूची साथ आली आणि त्याच्यामध्ये जगात 5 कोटी आणि भारतात 1.5 कोटी माणसं मेली.
बरोबर.
त्यानंतर जवळजवळ 100 वर्षाने तशा प्रकारचं गंभीर वैश्विक संक्रमण निर्माण झालेलं आहे.
हो.
त्यामुळे ही मोठी अभूतपूर्व अशी वेळ आहे. आयुष्यात एकदा घडणारी ही ऐतिहासिक घटना आहे.
हम्म
आणि पुष्कळ भरतीच्या काळामध्ये पुष्कळ गोष्टी झाकल्या जातात, पण जेव्हा ओहोटी येते तेव्हा खाच खळगे उघडे पडतात.
हम्म
तसं या रोगाची लाट संपल्यानंतर अनेक खड्डे उघडे पडणार आहेत. आणि या खड्ड्यांपैकी एक खड्डा मला असं वाटतं की आपण हिमनगाच्या टोकालाच हिमनग धरून वागतो आहो असं मला वाटतं. तसं मी का म्हणालो ते सांगतो.
हम्म
नील्स बोर एकदा असं म्हणाला की nothing exist until it is measured.
हम्म हम्म
मोजल्याशिवाय वास्तवाला अस्तित्वच येत नाही.
अच्छा.
तर रोग नियंत्रणासाठी रोगाचं प्रमाण किती, मृत्यूचं प्रमाण किती, मोजमाप करणं अतिशय कळीची बाब आहे. व्हायरस शरीरात शिरला आहे की नाही याची टेस्ट करून आपण ठरवतो की रोग झाला आहे की नाही झाला आहे. पण ही जी मोजण्याची पद्धत आहे याच्या अनेक मर्यादा आहे. की उदाहरण साधंसं घेऊ, की गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा या 3 जिल्ह्यामध्ये आज एकही केस नाही असं म्हटलं जातं. पण 12 लक्ष लोकसंख्येच्या गडचिरोली जिल्ह्यात फक्त 60 टेस्ट झालेले आहेत. म्हणजे 1 लाख लोकांच्या फक्त 5 टेस्ट केले. याच्या भरोश्यावर कसं म्हणता येईल की इतरांना रोग नाही? भारतामध्ये आजवर 20,000 केस झाले, आजचाच नवा आकडा, आणि झाल्या टेस्ट जवळपास 3 लक्ष. पण उरलेले जे लोक आहेत त्यांच्या टेस्ट झाल्या नाहीत म्हणजे रोग नाही असं म्हणता येत नाही. आपण खूप मर्यादित टेस्ट केल्या आहेत बघा. 134 कोटी लोकसंख्येमध्ये आपण 3 लक्ष लोकांच्या टेस्ट केल्या म्हणजे 0.02% आपण टेस्ट केल्या. 0.02% लोकांच्या टेस्ट केल्याने आपण असं म्हणू शकतो का की उरलेल्या 99.98% लोकांना रोग नाहीच आहे? तर आपण एकतर फार मर्यादित टेस्ट आणि मोजमाप करतो. दुसरं उदाहरण घेऊ. फेब्रुवारी मार्च मध्ये विदेशातनं भारतामध्ये 40 लक्ष प्रवासी आले. त्यांच्यापैकी फक्त 38,000 आपण टेस्टिंग केलं, म्हणजे जवळजवळ 1% लोकांचं टेस्टिंग केलं. त्यामुळे कितीतरी रोगी आपण त्यावेळी मिस केले. अनेकदा हा रोग तसा मोठा फसवा आहे. ज्यांना चिन्ह आहेत त्यांचं आपण टेस्टिंग करतो, पण आजवर सापडलेल्या अभ्यासांमध्ये असं दिसलं, उदाहरणार्थ जपानवरती त्याचे डायमंड प्रिन्सेस नावाचं क्रूज होतं, त्यामध्ये त्यांना असं दिसलं की ज्या 632 लोकांच्या टेस्ट पॉझिटिव्ह आल्या त्यातल्या निम्मे
Sample complete. Ready to continue?